स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा अभियानाअंतर्गत आमदार हेमंत रासने यांच्या नेतृत्वात 300 जणांच्या शिष्टमंडळाने इंदूरमधील दोन कचरा प्रक्रिया प्रकल्पास भेट दिली. यामध्ये शहरातील नेपरा रिसोर्स मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड आणि एव्हर एन्व्हिरो बायोगॅस या दोन्ही प्रकल्पांचा समावेश होता. या दोन्ही प्रकल्पांना भेट देऊन महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि कसबा मतदारसंघाचे आमदार यांनी संपूर्ण प्रक्रिया समजून घेतली. दोन्ही प्रकल्पांच्या अधिकाऱ्यांनी येथील प्रक्रियांची माहिती दिली. अश्विन सिंह, वरिष्ठ supervisor, Nepra resource management private limited यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी दररोज 300 मॅट्रिक टनपेक्षा अधिक रिसायकलिंग म्हणजे कचऱ्याच्या मालाचा पुन्हा वापर करून नवीन उत्पादन व वस्तूंमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया पार पडते. यातील 20%पेक्षा अधिक कचरा रिसायकलिंग होऊन त्यातून विविध गोष्टी तयार होतात. ॲल्युमिनियम फाईल, प्लॅस्टिक बॉटल, तेलाच्या पिशव्या, कीबोर्ड यासारखे अनेक वस्तूंचे ठिकाणी पुनर्चक्रीकरण होते आणि कंपनीमध्ये 2000पेक्षा अधिक कर्मचारी काम करतात. दरवर्षी या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचे चेकअप केले जाते. तसेच त्यांची सुरक्षा म्हणून हेल्मेट, ग्लोव्ज घालूनच त्यांना काम करायला परवानगी आहे. स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा इंदोर दौऱ्यात एव्हर एन्व्हिरो बायोगॅस प्रकल्पाला भेट देण्यात आली. 2022मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. इंदूर महापालिका सह सार्वजनिक खाजगी भागीदारीमध्ये चालवलेला हा प्रकल्प शहराच्या पर्यावरण धोरणाचा आधारस्तंभ म्हणून उभा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून इंदूरमधील वायू प्रदूषण लक्षणीयरित्या कमी झाले आहे. या प्रकल्पात प्रतिदिन 550 मॅट्रिक टन कचरा गोळा केला जातो आणि त्यावर प्रक्रिया करून 17,000 किलो बायोगॅस निर्मिती केली जाते. गेल्या 7 वर्षापासून स्वच्छ सर्वेक्षणात देशात पहिल्या क्रमांकावर राहणाऱ्या इंदूरमध्ये शहर स्वच्छ ठेवण्यासोबतच निर्माण होणाऱ्या कचऱ्यावर 100% प्रक्रिया करणारे प्रकल्प उभारण्यात आले आहेत. तेथे कचऱ्याचे सहा वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण करण्यात येत असून त्यापासून बायो CNG, सेंद्रिय खत तसेच प्लॅस्टिक कचरा रस्ते निर्मितीसाठी वापरला जात आहे. या माध्यमातून शहर स्वच्छ ठेवण्यासोबतच करोडोंचे उत्पन्न देखील इंदूरला मिळत आहे.
आणि त्या अनुषंगाने त्यातील जे चांगलं असेल ते आपल्या इथं त्याचा पाठपुरावा करून त्या पद्धतीने यशस्वी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ह्यामुळेच आपल्याला स्वच्छ, सुंदर आणि विकसित करायचे तर आपल्याला जो आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्यांनी सांगितलं, तुम्ही अभ्यास दौरा करा, जिथं चांगलं आहे ते बघा, त्यांनी कसं केलं ते समजून घ्या आणि ते आपल्या इथं कसं करता येईल याचा प्रयत्न करा. आणि हाच संदेश घेऊन आम्ही तो स्वीकारला आणि त्या अनुषंगाने आजची ही आपली अभ्यास दौरा चालू केला. आज पहिल्या दिवशी आपण त्या प्लांटला व्हिजिट दिली. उद्या आपण सकाळी 6 ते 12मध्ये संपूर्ण शहरामध्ये जी प्रक्रिया कचरा संकलन करण्यापासून, प्रत्येक डोअर टू डोअर संकलन करण्यापासून तो ह्या प्लांटला येण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती यांच्या शहराची आपण समजून घेणार आहोत आणि त्यातलं जेवढं चांगलं आहे ते आपल्या इथे नेऊन आपल्यालासुद्धा जास्तीत जास्त स्वच्छ सुंदर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.